Nashik महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीनिमित्त शिवसेना संपर्क प्रमुख, माजी शिवसेना गटनेते तथा माजी नगरसेवक विलास शिंदे यांच्या प्रभाग क्रमांक आठ मधील गंगापूर गावातील क्रांती चौकात काल शिवसेनेच्या प्रचाराचा शुभारंभ सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. ढोलताशांच्या गजरात, फटाक्यांच्या आतिषबाजीत विलास शिंदे यांचं भव्य स्वागत करण्यात आले. प्रथम उपस्थित मान्यवरांच्या हस्ते राष्ट्रपुरुषांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करून सोहळ्याची सुरुवात झाली. तर सर्वच मान्यवरांच्या हस्ते विकास कामांच्या पुस्तिकेचा अनावरण सोहळाही मोठ्या उत्साहात संपन्न झाला. उपस्थित सर्व मान्यवरांनी त्र्यंबकेश्वर नगर परिषदेचा विजय हा विलासअण्णा शिंदे यांच्यामुळे झाल्याचे सांगत शुभेच्छा व्यक्त केल्या. तर धनुष्यबाण घेऊन मी जिथे घुसेल तिथे गुलाल दिसेल असं सांगत या प्रभागातील शिवसेनेचे चारही नगरसेवक निवडून येतील असा विश्वास विलास शिंदे यांनी व्यक्त केला.
आपल्या नाशिक महानगरपालिकेच्या जेव्हापासून आपण काम करतोय, तुम्ही जे पाठबळ आम्हाला दिले, जी काम करण्याची पद्धत शिकवलेली आहे, या नाशिक शहरामध्ये पूर्वी कॉलेज रोड एक नंबर होता. आज या नाशिक शहराचा हा असलेला दुर्लक्षित भाग हा नाशिक शहराचा एक नंबरचा नाक झालेला आहे, याच्यात तीळ मात्र शंका नाही. ज्यांनी असा त्र्यंबकचा गुलाल आपण आज घेतलाय, आजचा दिवस पण शुभ आहे. शिवसेना विलास शिंदे धनुष्यबाण जिथं घुस-, घेऊन घुसेल तिथं तुम्हाला गुलाल दिसेल. हजार सव्वीस ला पुन्हा एकदा विजयाची हॅट्रिक होणार, ती सुद्धा क्रांती होणार. या नाशिक महानगरपालिकेवरती भड-, भगवा फडकवण्यासाठी ही सगळी जनता आज या ठिकाणी सज्ज झालेली आहे. आणि पहिला विजयाचा गुलाल तुम्हाला आम्ही गंगापूर गाव आणि प्रभाग क्रमांक आठ मधून देणार. याच्यात तुम्हाला आज मी या सगळ्यांच्या वतीने शब्द देऊ का? हात वरून करून सांगा, शब्द देऊ का? मागं ही विजयाची खात्री. संजू भाऊ द्यायचा ना शब्द? सचिन मोहिते, राम, इथं आम्हाला प्र-, आता काय झालंय, निवडणुका म्हटलं की प्रचारपत्रक येतं आणि त्याच्यातून मग परिचय पत्र येतं. आता आमचा एवढा परिचय झालाय, नागरिकांना आमचा झाला आणि आम्हाला त्यांचा झालेला आहे. आणि त्या- ही निष्ठा आम्ही जपली आहे म्हणून एवढं सगळं वलय आम्ही जमू शकलो. आणि आज या ठिकाणी या प्रचाराचा शुभारंभ होतोय. माझ्या हा कायद्याचा बालेकिल्ला आहे, तसाच प्रभाग क्रमांक आठ हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. एवढंच तुम्हाला सांगतो. मनपूर्वक धन्यवाद. मी आभार मानणार नाही, कारण आभार मानले की ऋणमुक्त होतो आणि मला आपल्या ऋणामध्ये राहून काम करायचंय, मला आपल्यामधून ऋणमुक्त व्हायचं नाही. माझ्या आयुष्यामध्ये मला जे प्रेम आपण सर्वांनी दिलेले आहे, ते मला वाटत नाही एवढा नशीबवान कोणी इथं असेल. प्रेम सगळ्यांना दिलं, पण त्या प्रेमाची किंमत मात्र कोणाला कळाली नाही, पण ती मला कळालेली आहे. मी आयुष्यभर तुमच्या प्रेमात असाच राहील. आपल्याला अपेक्षित असलेलं काम, आपल्याला प्रेरणा असलेलं काम त्या ठिकाणी करेल आणि आपल्याला सगळ्यांना सोबत घेऊन या भागाचा, या प्रभागाचा सर्वांगीण विकास करेल. त्याचबरोबर या भागामध्ये कायदा सुव्यवस्था, शांतता अबाधित राहण्यासाठी प्रयत्न करेल. एवढी माझ्या या सगळ्या नेत्यांच्या वतीने आपल्या सर्वांना ग्वाही देतो आणि पुन्हा एकदा आपल्या मनापासून धन्यवाद करतो. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र.
जे काय कोणी इच्छुक आहेत त्या इच्छुकांनी आजच ठरवून घ्यायचंय की आपण उगाच आपले पैसे वाया न घालवता आजच थांबलेलं बरं राहील. कारण पंधरा तारखेला चार ते धनुष्याचे बटन आहे ते तेच आपल्याला दाबायचे, दुसरं कुठलं काही बघायचं नाही. कारण जो काही विकास, जे काही पुस्तकाचं आज प्रकाशन इथं झालंय प्रगती पुस्तकाचं, तर निश्चित तो काही विकास झालाय. आपण बघू की यांच्या मागे, आमच्या सगळ्यांच्या मागे शिंदे साहेब आहेत आणि नगर विकास खातं हे मान्य शिंदे साहेबांकडे आहे. तर मी तुम्हाला एवढंच सांगतो की इथले जेव्हा चार नगरसेवक निवडून येतील ना, तर पुढचं कुठलं विकासाचं काम हे बाकी राहणार नाही. कारण विलास अण्णांची जी काही कामाची पद्धत आहे, आपण बघू की पाचच दिवसात त्र्यंबक नगरपालिका त्यांनी जे काही विजय करून दाखवली त्यांच्या पूर्ण टीमने, त्यांच्या सगळ्या शिवसैनिकांनी, तर आपण बघू की नुसतं हा प्रभागच नाही तर नाशिक महापालिकेवर भडगाव आपल्याला फडकवायचा आहे. त्यासाठी पूर्ण नाशिक शहरामध्ये आपलं जिथं काही नातं असेल, मित्रपरिवार असेल, त्या सगळ्यांना आपण सांगितलं पाहिजे. आपले इच्छुक जास्त आहे त्यातून आपल्याला चार उमेदवार निवडायचे. तर विलास अण्णा असेल त्यांना सुद्धा आपण कोणी सगळ्यांनी समजून घ्यायचे की प्रत्येकाला चान्स हा त्याच्या कार्याने मिळत असतो. ठीक आहे, आज नाही मिळणार तो भविष्यात मिळेल, पण आपण सगळ्यांनी शिवसेनेवर प्रामाणिक राहायचं आहे. ज्याला उमेदवारी भेटणार नाही त्याला पुढच्या वेळेस भेटेल, कुठे कुठे न्यायला नाही भेटेल. आपण सगळ्यांनी शिवसेनेवर राहावं अशी विनंती करतो.
आणि अण्णा, मी तुम्हाला अभिमानानं सांगतो की दिवसही अत्यंत चांगला आहे. तुमच्या नेतृत्वाखाली त्र्यंबकेश्वर निवडून आलं, सोपं नव्हतं. पहिल्यांदा त्र्यंबकेश्वरला शिवसेनेचा भगवा फडकला आहे. एक वेगळं वारं या संपूर्ण जिल्ह्यामध्ये आहे. त्यामुळे शिवसेनेची जी सुरुवात आहे, सात आठ नऊ दहा लक्षात ठेवा, रांग लावायची चार चारची. बंटी भाऊ सव्वीस. अरे तुम्ही कुठे महापौर घेऊन बसलात? आपल्याला आमदार करायचंय. मागचं स्वप्न अपूर्ण राहिलंय. मी तुम्हाला एकच सांगतो, तुम्ही सर्व अण्णांच्या पाठीशी राहा, कारण अण्णांना शहराचं नेतृत्व करायचं आहे. संपूर्ण शहरभर हा शिवसेनेचा झंझावात पोहोचवायचा आहे.
काही लोकांनी त्या घरांवर बुलडोझर चालवायची तयारी केली होती. साडेचार हजार लोकांची वस्ती आहे, परंतु एक संवेदनशील नेतृत्व कसं असतं हे तुम्हाला सांगतोय, अण्णांच्या माध्यमातून तुम्हाला बघायला मिळेल. थांबलं नाही, स्वतः वकील लावला, त्याला कॅवेट दाखल केला, त्याला स्टे घेतला. चार वेळा आम्ही स्वतः माननीय कमिशनर साहेबांना भेटायला गेलो आणि सांगितलं, आयुक्त मॅडमला सांगितलं, आयुक्त मॅडम थांबवा, हे चालणार नाही. थेट माननीय एकनाथ शिंदे साहेबांकडे सर्वांना घेऊन गेले. गेले ना कबीरनगर, बरोबर ना? संत कबीरनगर मधले सर्व लोक थेट साहेबांना, आणि तिथे शब्द दिला, कोणालाही धक्का लागणार नाही. घरांना धक्का लावायचा तर सोडा, तुमच्या हक्काची घरं तिथं आपण तयार करू आणि त्यासाठी अण्णांचं नेतृत्व तुम्ही मान्य करा. विजयाची खरी सुरुवात प्रभाग आठ पासून सुरुवात होईल आणि मला याची पूर्णपणे खात्री अण्णा, तुम्ही आणि तुमचं पॅनल पहिला गुलाल, पहिला भगवा नाशिकमध्ये अत्यंत डौलानं फडकवतील. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या प्रचार शुभारंभाप्रसंगी शेतकरी, उद्योजक तसेच प्रभागातील विविध कामगारांच्या वतीनं निवडणूक निधीसाठी रोख रक्कम मान्यवरांच्या उपस्थितीत भेट देण्यात आली. तर उपस्थित मान्यवरांच्या हस्ते श्रीफळ वाढवून प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला. तर ढोल ताशांच्या गजरात, फटाक्यांच्या आतिषबाजीत क्रांती चौक, कालिका मंदिर, गंगापूर राजवाडा, गोदावरी नगर, पेठगल्ली, नुरानी चौक अशा विविध धार्मिक स्थळांवर दर्शन घेऊन तसेच घरोघरी महिलांच्या वतीनं औक्षण करून थोरा मोठ्यांचे आशीर्वाद घेऊन प्रभाग क्रमांक आठ मधील प्रचाराला प्रारंभ झाला. या प्रचार शुभारंभ सोहळ्याप्रसंगी शिवसेना उपनेते अजय बोरस्ते, महानगर प्रमुख बंटी तितमे, माजी नगरसेवक संतोष गायकवाड, माजी नगरसेविका नैनाताई गांगुर्डे, विष्णुपंत पेंडकुळे, शिवसेनेचे सर्व इच्छुक उमेदवार, विविध क्षेत्रातील सामाजिक कार्यकर्ते, शिवसैनिक तसेच गंगापूर आणि आनंदवली गावातील असंख्य महिला, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.